Audio Jungle.
पावसाच्या अभावी डीपीवरून म्हैसला करंट लागून मृत्यू. शेतीमधील डीपी करंटने शेतकऱ्याला फेकले बाजूला. संग्रामपूर तालुक्यातील काकनवाडा शिवारात तेल्हारा रोड लगत वान नदी पात्रावरील शेत रस्त्याने पुढे आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रिंगणवाडी येथील शेतकरी हरिचंद रामराव रावणकार हे रिंगणवाडी पायी रस्त्याने काकणवाडा येथे येत असताना शेतीमधील डीपी जवळ असलेला लोखंडी ताण त्यामध्ये पावसाअभावी आलेला करंट पसरलेला होता. त्यामुळे हरिचंद रामराव रावणकार यांना म्हैस घेऊन रस्त्याने पायी जात असताना अचानक जमीनमधून जबरदस्त करंट लागले व करंट लागल्यामुळे हरिचंद रामराव रावणकार हे त्या ठिकाणाहून दूर फेकले गेले. त्यांचा जीव वाचला, परंतु हातात असलेल्या दोरीला बांधलेली म्हैस जबरदस्त करंट लागल्याने त्या ठिकाणीच त्या म्हशीचा मृत्यू झाला. रावणकार यांच्या म्हशीची अंदाजे किंमत ऐंशी हजार रुपये असून जाग्यावरच मरण पावली. तेवढ्यात आजूबाजू असलेल्या शेतकऱ्यांनी धावत पळत त्या ठिकाणावर येऊन हरिचंद रामराव रावणकार यांना तात्काळ वरवट बकाल येथील देशमुख हॉस्पिटल येथे हरिचंद रामराव रावणकर यांना ॲडमिट करण्यात आले. या सर्व घटनेची माहिती काकनवाडा शिवारातील वायरमन हनवते सहाय्यक अभियंता यांना मिळताच यांनी त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केला. तसेच सहाय्यक अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित वरवट बकाल यांनी तात्काळ मंगेश खराटे पशुवैद्यकीय अधिकारी संग्रामपूर यांना काकणवाडा शिवारातील म्हैसचा मृत्यू झाला करिता पोस्टमार्टम करण्यासाठी यावे असे पत्र सुद्धा दिले आहे.
मी रिंगणवाडी जात रिंगणवाडीतून कवाडा जाताना मला म्हैस घेऊन चाललो, म्हैस चाललो होतो. म्हैस म्हशी माझ्या पाय जसा त्या डबरा पडला कशी तरी पाणी आहे टिपी सरीमच्या पदापाशी. त्या पदापाशी मग जसं मी गेलो मला लागलं मा पायात मुंग्या झाल्या, मला शाट लागला, मला मी मागं फेकलं. मला माझी म्हैस तिथलं गेली, त्या पाण्यात शाट लागून पडली म्हैस. म्हैस पडून द्यायची नाही, माझी म्हैस मरण पावली आहे. मरण पावली तर मी इकडं म्हैस बे बेसत होतो पडली. मी काखवाडा जाताना म्हैस मी कधी म्हैस पडली ती पदापाशी त्या याची तारका घ्या.